सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि आजूबाजूच्या परिसरात गेल्या एक ते दोन दिवसापासून पाऊस पडत आहे. त्यामुळे काहीसं जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान नाशिक शहरापासून जवळ असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतावर जाताना लगतच्या डोंगरावरून अचानक दगड कोसळले. यावेळी ब्रह्मगिरीवर जात असलेल्या भाविकांच्या अंगावर दगड पडल्यानं तीन भाविक जखमी झालेले आहे. सुदैवानं यात मोठी दुर्घटना टळलेली आहे. ब्रह्मगिरी किल्ल्याच्या मुख्य पायऱ्यांनी जाताना डाव्या बाजूला असलेला डोंगरकडा सुटला. तेथे निखळलेले दगड उतारावर जमा झाले. धबधबा असलेल्या या ठिकाणी माकडांची धावपळ झाल्यानं दगड थेट खाली घसरले. दरम्यान मंगळवारी दुपारी एक वाजच्या सुमारास ब्रह्मगिरी पर्वतावर हे दगड कोसळले. यात विशाल प्रताप सिंह गिरासे आणि जयश्री विशाल गिरासे हे नवविवाहित दाम्पत्य जखमी झालेले आहे. वरून दगड पडल्यानं जयश्री यांच्या हाताला मार लागलेला आहे. यात त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, तर विशाल यांच्या डोक्यावर खोलवर जखम झालेली असून त्यांच्या हाताला देखील गंभीर दुखापत झालेली आहे. दरम्यान या घटनेत काही भाविक देखील बालंबाल बचावले. यापूर्वी देखील याच ठिकाणावर अशाच पद्धतीनं दगड पडले आणि एका भाविकाचा जीव देखील गेलेला होता, तर काही भाविक जखमी झालेले होते. त्याच जागेवर पुन्हा ही घटना घडल्यानं येथे फिरायला जाणाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं व्यवस्था करण्याची मागणी आता केली जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.